मारहाण आणि वन्यजीवांची शिकार प्रकरणातील आरोपी सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश उर्फ खोक्या भोसले याच्या अडचणी दिवसेंदिवस वाढत आहेत. एकीकडे त्याची 7 दिवसांची पोलीस कोठडी संपल्याने न्यायालयाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली. त्यामुळे खोक्याची रवानगी आता बीड जिल्हा कारागृहात करण्यात आली. तर दुसरीकडे मागील 2 दिवसांपासून शिरूर तालुक्यातील वन्यजीव प्रेमींचे मुंबईतील आझाद मैदानात खोक्याविरोधात उपोषण चालू आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्हाला घरदार नाही, लेकरांना उन्हात बसावं लागतंय, माझ्या पतीला न्याय द्या असं म्हणत तेजू भोसले यांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण चालू केलंय. दोन्ही उपोषणातील प्रमुख मागण्या काय आहेत? आझाद मैदानावरील उपोषणात राजस्थानातील जोधपूरमधून Bishnoi समाजाचं 4 सदस्यीय शिष्टमंडळ सहभागी झालंय. त्यांनी नेमका काय इशारा दिलाय? खोक्याचं घर जळलंय, ते रस्त्यावर आले असे आरोप झाल्यानंतर आझाद मैदानावरील आंदोलनात Bavi गावाने पुढाकार घेतला. त्या गावच्या सरपंचांनी आता खोक्याची संपत्ती शोधून काढली आहे. ती संपत्ती नेमकी किती आहे अशा सर्व गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि आपण पाहतात maharashtra Bhumi. 19 फेब्रुवारीला शिरूर तालुक्यातील Bavi गावात आपल्या शेतात हरिण पकडण्यासाठी जाळं टाकल्याने ढाकणे पिता पुत्रांनी मज्जाव केला आणि त्यातून खोक्या भोसले आणि त्याच्या टोळीनं त्यांना बेदम मारहाण केली. उशिरा का होईना पण त्यानंतर खोक्यावर गुन्हा दाखल झाला. याचा परिणाम ढाकणे पिता पुत्रांवर देखील खोक्याच्या कुटुंबातील महिलांनी छेडछाड आणि पोस्को सारखा गंभीर गुन्हा दाखल केला. हरिण, मोर, ससे अशा 200 वन्यजीवांची शिकार केल्याचाही आरोप खोक्यावर आहे. त्यानंतर वनविभागाने त्यांच्या घरावर धाड टाकली. त्यात त्यांना मोठं घबाळच हाती लागलं. शिकाराचं साहित्य, हत्यारे, प्राण्यांचं वाळत घातलेलं मांस, गांजा या गोष्टी जप्त करण्यात आल्या. वन्य प्राण्यांची ज्या ठिकाणी शिकार केल्याचा आरोप आहे त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना हरणांचे अवशेष सापडले. खोक्याच्या अनधिकृत ग्लास हाऊसवर देखील वनविभागाने बुलडोझर चालवला. त्याच रात्री पाडलेल्या घराला कोणीतरी आग लावली म्हणून खोक्याच्या कुटुंबाने तक्रार दिली होती. त्यात 20 ते 25 अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा नोंद झालाय. अशा गोष्टी मुद्दाम घडवून खोक्याला कुठेतरी वाचवलं जातंय असा गावकऱ्यांना संशय आल्यामुळे त्यांनी थेट आमरण उपोषण करण्याचा निर्णय घेतला आणि मुंबईतील आझाद मैदान गाठलं, ज्यात पीडित ढाकणे कुटुंब, वन्यजीव प्रेमी आणि गावकरी सहभागी आहेत. त्यांच्या नेमक्या प्रमुख मागण्या काय आहेत? तर बाकीचे देखील आरोपी अटक झाले पाहिजेत. या प्रकरणात SIT चौकशी लागली पाहिजे. ढाकणे पिता पुत्रांवर दाखल केलेले खोटे गुन्हे मागे घेण्यात यावे. वन्यजीवांचे मांस खाणारे गुन्हेगारांचं ब्लड सॅम्पल तपासण्यात यावं. खोक्या भोसलेचं अजून ब्लड सॅम्पल घेतलेलं नाही. सोबतच या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्यांना पोलीस संरक्षण देण्यात यावं, कारण त्यांच्यावर दबाव येत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. खोक्या भोसलेच्या गँगची शिरूर परिसरात खूप दहशत आहे. खोक्यासह त्यांच्या टोळींची आतापर्यंतच्या सर्व गंभीर गुन्ह्यांची नोंद घेऊन त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी. आमदार सुरेश धस यांची देखील या प्रकरणात चौकशी करण्यात यावी.
सुरेश धस, खोक्या भोसले आणि शिरूर पोलीस स्टेशनचे PI Dhokrat यांचा CDR तपासावा. शिरूर तालुक्यात खोटे गुन्हे, क्रॉस कंप्लेंट, गुंडगिरी करून जे दबावाचं राजकारण केलं जातं ते मुळीक टाळावं, अशा सर्व मागण्या जोपर्यंत मान्य केल्या जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा देखील उपोषणकर्त्यांनी दिलाय. त्यांच्या मागण्यांचं निवेदन ते मुख्यमंत्री, वनमंत्री आणि मंत्री पंकजा मुंडे यांना देणार असल्याचं आढळलंय. याच दरम्यान हरणांची शिकार केल्याप्रकरणी Bishnoi समाज या प्रकरणात आक्रमकपणे समोर आल्याचं देखील बघायला मिळतंय. मुंबईतील आझाद मैदानावर चालू असलेल्या वन्यजीव प्रेमींची उपोषणाला भेट देण्यासाठी आणि एकूणच या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेण्यासाठी राजस्थानातील जोधपूरमधून Bishnoi समाजाचं शिष्टमंडळ दाखल झालं. त्यांनी सांगितलं की आम्हाला फक्त एकाच हरणाची शिकार झाल्याचं माहीत झालं होतं, पण इथे आल्यानंतर अनेक हरणांची शिकार केल्याचं समजलंय. या प्रकरणातील दोषींवर शासनाने कठोर कारवाई करावी, अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीनं आरोपीला शिक्षा देऊ. हरिण आमचे दैवत आहे, आम्ही त्यांची पूजा करतो. त्यांची हत्या करणं खूप मोठं पाप आहे. आमच्या गावातील लोकांच्या मनात याबद्दल प्रचंड आक्रोश असून आरोपींवर कठोर कारवाई न झाल्यास आम्ही जोधपुरात तर आंदोलन करूच, पण आमचा समाज मुंबईतील आंदोलनात देखील सहभागी होईल. या प्रकरणात आरोपीला जर कोणी पाठीशी घालत असेल तर त्यासाठी आम्ही राष्ट्रीय स्तरापर्यंत जाऊ. आमच्या Bishnoi समाजाचे अध्यक्ष देवेंद्र बुडिया यांना ही माहिती देऊन ते जो निर्णय घेतील त्याप्रमाणे आम्ही पुढाकार घेणार असल्याचं शिष्टमंडळातील लोकांनी सांगितलंय. दुसरीकडे खोक्या भोसलेच्या कुटुंबातील महिलांनी बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू केलंय. त्यात खोक्याची पत्नी तेजू भोसलेने केलेल्या मागण्या काय आहेत ते पाहूयात. घर पाडणाऱ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करा. आम्हाला घरदार नाही, लेकरांना उन्हात बसावं लागतंय, त्यामुळे आम्हाला त्याच गावात शासनाने जागा उपलब्ध करून पक्के घर बांधून द्यावे. ढाकणे कुटुंबाला मारहाण प्रकरणात सतीश भोसलेवर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, त्यामुळे त्याची निर्दोष मुक्तता करावी, अशा प्रमुख मागण्या त्यांनी केल्या. याच दरम्यान Bavi गावाचे सरपंच नवनाथ ढाकणे यांनी मुंबईतील उपोषणस्थळी खोक्याभाई आणि त्यांच्या कुटुंबाची संपत्ती जाहीर केली. त्या संदर्भातील कागदपत्रे त्यांनी संबंधित रजिस्टर ऑफिस आणि महसूल विभागातून जमा केली आहेत. सोबतच वन विभागाने कारवाई केलेलं घर जाळण्यात आल्याचा आरोप खोटा असल्याचं त्यांनी सांगितलं. सहानुभूती मिळवण्यासाठी पब्लिसिटी स्टंट केल्याचं ते म्हणाले. वन विभागाच्या जागेवर अनधिकृतपणे घर बांधल्याने ते पाडल्याचं ते म्हणाले. सरपंचांनी खोक्याची सांगितलेली संपत्ती अर्थात त्यांची जमीन किती आहे ते पाहूयात. खोक्याची पत्नी तेजू सतीश भोसलेंच्या नावावर शिरूर तालुक्यातील आर्वी गावात 2 एकर 4 गुंठे जमीन आहे, ज्या ठिकाणी 20 लाख रुपये एकर असा भाव आहे. त्यानंतर कानबाच्या वाळी शिवारामध्ये नगिना सतीश भोसले, सुनील निराळे भोसले यांच्या नावावर जवळपास 4.75 एकर जमीन आहे. शिरूर नगरपंचायतीच्या हद्दीत साईनाथ निराळे भोसले या नावावर 1.75 गुंठे जागा, शिरूर तालुक्यामध्ये साईनाथ निराळे भोसले, संगीता साईनाथ भोसले यांच्या नावावर 84 स्क्वेअर फीटचा प्लॉट, नगिना सतीश भोसले या नावावर 13.34 गुंठे कानोबाच्या वाडीत जमीन आहे.
नगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यात शालना हरकू भोसलेच्या स्वतः मीडियाला प्रतिक्रिया देताना सांगतायत की आमच्याकडे काहीच नाही, आम्ही रस्त्यावर आलो. त्यांच्या स्वतःच्या नावावर तिथे एक गाळा आहे. शालन हरकू भोसले यांच्या नावावर शेवगाव तालुक्यात 2.5 एकर जमीन आहे. हारकू निराळे भोसले या नावावर शेवगाव तालुक्यात 7.5 एकर जमीन आहे. खोक्याचे घर पाडल्यामुळे तो आणि त्याचं कुटुंब भूमिहीन झालंय. त्यांच्याकडे प्रॉपर्टी नाही, त्याला राहायला आता जागा नाही, अशा चर्चा सध्या चालू आहेत. त्यामुळे ही माहिती समोर येणं गरजेचं आहे. तो खरंच भूमिहीन आहे का आणि त्याच्याकडे किती संपत्ती आहे याची चौकशी शासनानं केली पाहिजे, अशी देखील मागणी सरपंच नवनाथ ढाकणे यांनी केली. याच दरम्यान शिरूर तालुक्यातच खोक्याचे 2 आलिशान बंगले असल्याचं देखील बोललं जातंय. त्या संदर्भात एक फोटो अंजली दमानिया यांनी ट्विट केला होता. तसेच शिरूरमध्येच लुडोच्या गेममध्ये समोरील व्यक्ती हरल्यामुळे खोक्याबाईने त्याचा बंगला स्वतःच्या नावावर करून घेतल्याची माहिती समोर येते. मारहाण, गुंडगिरी करताना, हेलिकॉप्टरने फिरताना, नोटांचे बंडल उधळताना सोन्याने मढलेला खोक्याबाई व्हायरल झाला होता. या सर्व घडामोडी घडत असताना आमदार सुरेश धस यांनी त्यांच्या कार्यकर्त्याची बाजू घेतल्याचं देखील बघायला मिळालं. त्यामुळे आता यापुढे या प्रकरणात नेमकं काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.